समजा संवाद एकत्र करण्यासाठी
आता टाळ्या वाजवायचा टाइम गेलेला आहे. जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी ते विधान करावं. आता आम्ही त्या विधानाकडे पाहणार नाही, त्यांना तर टाळी मारण्याचा संधी सुद्धा देणार नाही.
अं, महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी नगरसेवकांना सांगितलं की तुम्ही तुमच्या स्वतंत्र लढाई तयारी करा, म्हणजे उबाठा पण काँग्रेस सोडून द्यायची तयारी सगळी.
उबाठा तर सोडणारच ना, काँग्रेसच त्यांना सोडते. उबाठा हा राष्ट्रवादी किंवा काँग्रेस यांना सोडत नाही, तर ते पक्ष यांना सोडत आहेत, म्हणून यांची चाललेली तडफड आहे आणि त्या तडफडीचा परिणाम आता अकेला चलोरेच्या भूमिकेत आहे.
असं आहे की तुम्ही सोबत येऊ शकता का? जसं राष्ट्रवादी येते तसं काही शक्यता आहेत का दोन शिवसेना?
कशासाठी या चर्चा करायच्या? उगाच त्यांना भाव देण्यामध्ये काय अर्थ आहे? त्यांना जाणीव होऊ द्या ना. त्यांनी हात पुढं का करत नाही? मग टाळी द्यायची की नाही आम्ही ठरवू ना.
हं.
परंतु ते हात देणार नाहीत, मग बघा त्यांनी टाळी द्यायचा प्रयत्न केला परंतु आम्ही हात कसा झिडकारला, हे सगळे काही हावभाव आणायचे काही प्रयत्न आहेत ना.
हं.
म्हणून तुम्हाला सांगितलं. आता यांचे जे फोटो येतात ना, तीन तीन वेळा Devendra Fadnavis साहेबांना जाऊन भेटणे, मग फडणवीस साहेब चांगले काम करतात त्याचे गुणगान गाणे, यांच्या ह्या सरड्याच्या भूमिका बदलताना या महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. म्हणून आता यांच्या भूमिकेवर कोणीही विश्वास ठेवत नाही.
उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांना सांगतात की शिंदे सेनेत काही जाऊ नका, तिकडे काही भवितव्य राहिलेलं नाही काही.
मग त्यांच्या पक्षात कुठे भवितव्य? त्यांचा पक्ष तर डुबलाय. आम्ही चाळीसशे साठ झालो, ते जे काही छप्पन होते त्याचे वीस झाले. भवितव्य कुणाला आहे? भवितव्याची भाषा करणाऱ्यांनी स्वतःच्या भवितव्याची थोडीशी चाचपणी करावी, आपण नेमक्या कोणत्या स्टेजवर आहोत.